नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आज आहे फ्रायडे आणि आम्ही तयार झालो. तुम्हाला अजून केस वगैरे करायचे आहेत इराला आणि मला. बाकी सगळं आमचं रेडी आहे. सो आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे आर्याच्या स्कूलमध्ये, कारण की आर्याचं आज युनिफॉर्म आणि स्टेशनरीसाठी त्यांनी स्कूलमध्ये बोलवलेलं आहे. तर आर्या आता स्कूलला जाणार, आर्या आता प्ले ग्रुपला जाणार आहे. सो येस, तर त्यासाठी आम्हाला जायचं आहे. तर बाबा पण आहेत, म्हणजे त्या मुलींचे बाबा, ते आवरतायत आणि आर्या पण रेडी झाली आहे, है ना? कुठे चाललो आपण? स्कूलला चाललो. तर येस, तर आता आम्ही आवरतो आणि थोड्याच वेळात निघतो. खरं तर लवकर जायला पाहिजे होतं, लेट झालं आहे, कारण गर्दी वगैरे असेल तर मग वेळ लागेल. सो येस,
जसं की मी तुम्हाला सांगितलं तसंच आता आम्ही आलो आहोत स्कूलमध्ये इरा आणि आर्याला घेऊन आर्याचा युनिफॉर्म घेण्यासाठी. आणि आर्या ट्राय करते इथे युनिफॉर्म. एक युनिफॉर्म आहे रेग्युलर आणि एक पी टीचा ड्रेस आहे आणि ॲक्च्युली दोन टी शर्ट आहे पी टीचे आणि पॅन्ट एक आहे. सो अशा पद्धतीनं. आणि मग तोपर्यंत मिस्टरांनी खाली जाऊन स्टेशनरी घेतली जी काही आहे ती. आणि त्यानंतर आर्याच्या स्कूलचा हा प्ले एरिया आहे, जिथे लहान मुलांसाठी त्यांनी असा मस्त असं गार्डन टाईप केलेलं आहे. पण हे ग्राउंड म्हणजे ग्राउंडमध्ये नाही आहे, हे त्यांनी एक फ्लोअर असा क्रिएट केलेला आहे, जो की मुलांना अशा पद्धतीनं खेळण्यासाठी होईल. आणि आर्याने तो खूप एन्जॉय केला, इवन ती येतच नव्हती घरी तिथून.
तर मी आली आत्ता जस्ट आर्याच्या स्कूलमधून आणि आर्या ना काही यायलाच तयार नाही आहे. तिला तो त्यांचा जो प्ले एरिया आहे तो तिला एवढा प्रचंड आवडलेला आहे आणि आता सगळे मुलं मुली पण तिकडे येत आहेत, तर तिला मस्त मजा येते खेळण्यात. तर ती काही यायला तयार नाही. मी दोनदा आणायला गेले तिला, पण ती काही आली नाही आहे. सो मग बाबांनी म्हणजे श्रीने मला आणि इराला सोडलं, कारण इराला लागली भूक. तिला आधी भरवते, ती झोपेल आता खाऊन. तर तिला खाऊन झोपवते आणि मग मला बाकीची सगळी कामं आवरायची आहेत. काहीच कामं झालेली नाही आहेत. सो तसं आहे.
इथे मी आता किचनमध्ये आहे आणि मी तुम्हाला स्वयंपाक दाखवते की आर्या इराच्या बड्डेनिमित्त मी काय काय स्वयंपाक केलेला आहे. तर मी घरीच स्वयंपाक केलेला आहे. तर ही आहे मटार आणि पनीरची भाजी, त्यानंतर ही आहे छोलेची भाजी. तर इथे दोन भाज्या मी केलेल्या आहेत. आणि त्यानंतर या मोठ्या कुकरमध्ये राईस लावलेला आहे आणि दुसऱ्या कुकरमध्ये वरण लावलेलं आहे, कारण लहान मुलं पण येतील. शिवाय मी पुरी करणार आहे आणि श्रीखंड. सो हा माझा आजचा मेनू असणार आहे. आणि इथे मी आहे ना जे रा छोले आणि वाटाणे जे भिजवले होते ते मी काढले इरासाठी, आर्यासाठी. आणि हे पहा आमचं डेकोरेशन असं आहे. तर हे घरातच केलेलं आहे डेकोरेशन, रेडीमेड मिळतं हल्ली हे सगळं. तर तसंच काहीसं आम्ही आणून घराच्या घरी हे डेकोरेशन केलेलं आहे.
लावून देत नाहीये.
थांब बेटा, तू केक हे करशील.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, चला.
इरू इरू आ जे जे
ते पुढे घ्या, नाही तर हात माराल ते केकवर.
घे जा. तिला दे, जा ना.
ए रुको बेटा, रुको.
कापायचं झालं हो.
ती म्हणते बाबा उशीर झाला, नको लावू, नको लावू.
फक्त तांदूळ टाकून.
अगं दिवा विझवा.
लगेच लगेच करा, लय गरम व्हायला लागलं.
दिवा विझवा.
तेच.
अरे ये ना आतमध्ये, ये आत.
तेच मध्ये ते जागा मी बसायला केली, बसायला जागा केली त्यासाठी.
अपर्णा बस ना, अपर्णा बस ना. अगं बस ग.
तुला मगाशी चेअर दिली,
बस.
ठीक आहे.
बस म्हटलं, नाही म्हणते. मम्मी बसले.
तुला यायचंय?
तुला टाकायचंय?
हे
आहे तुला जागा, ये.
हे बाहेरच आता व्ही I P.
अरे.
कोण व्ही I P?
Rudra म्हणतो व्ही I P, आम्ही म्हणलं बाहेरच थांबायचं. रुद्र आणि श्रवण.
जा.
हा.
तुम्ही हळूहळू करता असं तिने. बेटा थांब ना.
तिला पहिला केक खायचा.
आर्या, तू तिथं जाऊन बस शेजारी बाबूच्या.
तुला पण न्यायचं आतमध्ये? तुला पण न्यायचं?
तिला चेअर आणायची नाही छोटी.
बसेल पाहिजे खाली.
पुढे बघ आर्या.
हा.
जा शेजारी, इरा इराच्या शेजारी जा.
ये मम्मा.
तू नको, मी नको, तू नको.
हा.
थांब थांब, तिकडेच थांब, तिकडेच थांब.
तिथं जा, तिथं थांब, तिथं थांब. हा थांब.
बाबा
हा.
ते
मागाशीच म्हणले असते मला बसायचं, जागा करा, सगळी उठली असती.
हा.
उठता उठता खाली बसा, खाली बसा.
सॉरी सॉरी, नाही नाही
अरे ते रुद्राश लावून गाडी त्यांना ये म्हणतो ना, आम्ही व्ही I P म्हणतो बाहेर.
ना मम्मा,
नाही म्हणते,
श्रवण इकडे.
ना ना ना.
नाही येते.
अरे इकडे तर या.
मी किती वेळची उभी होती.
बाहेरच्या लोकांना केक भेटणार.
यू.
नको नको.
काय झालं, काय झालं?
पण पण काढलं.
फॅन लावती घामाने
अरे हा टाईट झाला.
अरे तुला
हो हो हो.
बाबा आई कुठे? आई बघू माझ्यासोबत नको ग.
कोण मारली? कोणी मारली?
दिवा जातोय.
अगं बाई, वरच गेले का?
दिवा.
बारीक लावा ना एक वर.
हे बघ, हे बघ.
बाबा रुमाल लाव.
अ लावा अ.
ए, उधर काय आहे?
खाली बस ना भाऊ.
काय रे? रुमाल दे ना
अय, तुम्हाला काय बघायचं मग? बेडवर कशाला बसले? खाली बसा ना तुम्ही.
धर.
त्यांना सांगतोय.
हा.
हा, हे तुझं फेवरेट आहे.
हा.
आता काप केक. तू बघा बघ.
कुठे नाही, कुठे टाकलं ते?
ओढू नको ते, ओढू नको ते.
इकडे.
थांब ना, थांब, केक कापायचा आता.
चला, वन.
हे लाव ना कॅमेरा.
केक कापायचा ना.
मम्मा, नंतर बघायचं पिल्लू.
हो.
देणार देणार.
हे बघ, हे बघ.
चला, वन टू थ्री.
हा.
नाही, ते वरती फॅन चालू
फॅन बंद कर.
Fan fan.
आहे. फॅन बंद करा दोन मिनिटं.
इरू इरू, थांब ना जरा. बस बस.
अरे इकडं.
इरा.
आराध्या, ये इथं.
बाबा ये ना, बाबा इकडे ये ना यार.
जा रे तिथं इराच्या शेजारी.
जा जा जा.
तो मांडी घालून बसले.
हा, देते देते देते.
काप नको.
दोन मिनिटं.
कापायचा. One two three.
त्या पुतीला पुढे घ्या ना. Happy birthday to you.
खाली बसा, मागचे पक्षात मागच पक्षात.
झालं कांदावाला.
तिथले फोडा, तिथले तिथेच आहेत ना फुगे. मा- ए, जरा फोडा.